जय भवानी.
जय शिवाजी.
जय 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 भवानी.
जय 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 शिवाजी.
शिवसेना शिवसेना
जिंदाबाद.
जिंदाबाद.
मिलिंद लक्ष्मण वाघमारे हे सैदापूर जिल्हा परिषद गटातून उभे राहिलेले आहेत एकनाथ शिंदेच्या. तर आपलं बहुमूल्य मत द्यावं ही विनंती. जिल्हा परिषद सैदापूर गट या जिल्हा परिषद गटातून श्रीयुत मिलिंद लक्ष्मण वाघमारे हे एकनाथ शिंदे गट शिवसेनेतून धनुष्यबाण या चिन्हावर लढत आहेत आणि मी विश्वासानं सांगते की ते खात्रीनं जनतेचा सर्वांगीण विकास करण्यासाठी समर्थ आहेत. याआधी मी पण पंचायत समिती सदस्य होते, त्यावेळेस त्यांनी त्यांच्या साथीनं मी बऱ्याच महिलांच्या तसेच इतर नागरिकांच्या सुविधा समस्या दूर केल्यात आणि आता ते स्वतः उभे आहेत आणि त्यांना खरोखरच जनतेविषयी खूप आदर आणि तळमळ आहे. त्यामुळे ते त्याबद्दल सर्वांगीण विकास करण्यास त्यांची खूप मदत होईल आणि ते सक्षम आहेत. जनतेनेही त्यांना सपोर्ट करावा, पाठिंबा द्यावा अशी विनंती मतदार बंधू भगिनींना माझी ही मनापासून कळकळीची विनंती आहे.
माननीय कैलासवासी उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांना सैदापूर 58 गटामार्फत भावपूर्ण श्रद्धांजली. मी मिलिंद लक्ष्मण वाघमारे, 58 सैदापूर गटातून शिवसेना धनुष्यबाण या चिन्हावर माझी सध्या उमेदवारी आहे. तरी अजितदादांना या गटामार्फत मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. या सैदापूर गटासाठी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब तसेच सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई साहेब तसेच कराड नगरीचे लोकनियुक्त नगराध्यक्ष राजेंद्र सिंह यादव बाबा या नेत्यांचं, तसेच सातारा जिल्ह्याचे संपर्क प्रमुख शरद कनसे साहेब, सातारा जिल्हा प्रमुख माननीय माऊली शेलार साहेब, जयवंत शेलार साहेब, तसेच कराड नगरीचे शहर प्रमुख राजेंद्र माने साहेब यांचा मला भरघोस पाठिंबा आहे आणि या नेतेगणांच्याच आशीर्वादाने मी 58 सैदापूर जिल्हा परिषदेचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न करेन. तरी माझी उमेदवारी जनतेने हातात घेतलेली आहे. जनतेचा अढळ विश्वास आहे आणि यापूर्वी सुद्धा माझी पत्नी वैशाली मिलिंद वाघमारे ही सैदापूर पंचायत गणातून विजयी झालेली आहे आणि तिने सुद्धा भरपूर काम केलेलं आहे. तसेच मी मिलिंद लक्ष्मण वाघमारे, सैदापूर जिल्हा परिषद गट यासाठी माझी उमेदवारी आहे. माझ्याबरोबर पंचायत सैदापूर गणासाठी भाग्यश्री रोहित ठोंबरे या सैदापूर गणासाठी उमेदवार आहेत. तसेच हजारमाची गणासाठी सौ शीतल सागर कांबळे यांची उमेदवारी आहे. तिघांचं चिन्ह धनुष्यबाण आहे. धनुष्यबाण चिन्हावर मतदान करावं आणि भरघोस मतांनी विजयी करावं ही जनतेला नम्र विनंती.
माझं नाव सूरज बांदस माळी. मी बनवडीचा आहे. पश्चिम महाराष्ट्र माळी महासंघाचा अध्यक्ष आहे. मला असं वाटतं, मिलिंद लक्ष्मण वाघमारे शिंदे गटातून त्यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि त्यांचा प्रचार बी जोरदार चालू आहे. एक तडफदार असा नेता आपल्याला लाभला की आपल्याला ह्या समाजासाठी चांगला आहे. जेवढं ह्या नेत्याकडे आम्ही बघतो, मी लहानपणापासून त्यांना मी बघतो, त्यांच्या सहवासात वागलोय. कारण असा नेता पहिल्यापासून एक राजकीय तळमळ, राजकीय भूक ह्या नेत्याच्या माध्यमातून मी बघितलेली आहे. ह्या नेत्यानं जवळनं सगळ्या गोष्टी, एखाद्याची मदत म्हणा, एखाद्याच्या सगळ्या कार्याला बिर्याला जाणं येणं म्हणा, ह्या नेत्याने सगळं पुढाकार घेऊन हे सगळं पार पाडलेलं आहे. त्यामुळे हा नेता आपल्यासाठी योग्य आहे आणि शिंदे गटातून माननीय उपमुख्यमंत्री, शिंदे गट, शिवसेना, हा नेता आपल्याला योग्य आहे. त्या नेत्याला भरघोस मताने निवडून द्या.